माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. माझे हे चॅनेल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मंगळ महाराज सहा जून दोन हजार पंचवीसला सिंह राशीतून गोचर करणार आहे आणि त्यांचा हा प्रवास, सिंह राशीतला प्रवास अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. सिंह राशी अग्नितत्वाची राजसिक आणि स्वाभिमानी रास आहे आणि ग्रहांचे जे राजे आहेत रवी महाराज, सूर्याची ती रास आहे, रवीची ती रास आहे. मंगळ हा देखील अग्नितत्वाचाच ग्रह आहे आणि मुख्य म्हणजे सिंह सिंह राशीमध्ये गोचरीने केतू महाराजांचं पण आगमन झालेलं आहे. आता पुढचे दीड वर्ष केतू महाराज तिथंच राहणार आहे. आत्ताचे हे जे काही पन्नास बावन्न दिवस आहेत त्या काळामध्ये केतू महाराजांच्या सोबत युती करून मंगळ महाराज सिंह राशीमध्ये गोचर करणार आहे. लक्षात ठेवा, सिंह राशी अग्नितत्वाची, मंगळ महाराज हे सुद्धा अग्नितत्वाचे आणि केतू महाराज हे सुद्धा अग्नितत्वाचे. त्यामुळे या काळामध्ये ऊर्जा वाढणं, आत्मविश्वास आणि कृतिशीलता किंवा कृती करणं किंवा कृतीची अपेक्षा धरून काम करणं अशामध्ये वाढ होईल. पण त्याचबरोबर त्याची दुसरी बाजू आहे की एक प्रकारची आक्रमकता येणं, हट्टीपणा वाढणं, अहंकार वाढणं, वादविवाद वाढणं हे दिवसा आपल्याला परिणाम दिसू शकतात. तर याचा सर्वसाधारण जर का प्रभाव म्हणाल तर हा सर्व सर्वसामान्य सगळ्यांकरता आहे. स्त्री पुरुष, लहान मुलगा मुलगी असा काही भेदभाव नाहीये, वयाचं पण काही नाहीये. सर्वसाधारण प्रभाव काय होईल तर यामध्ये सरसकट धाडसामध्ये वाढ होणं, आत्मविश्वास वाढणं, लोक स्वतःचे निर्णय जे गेले मंगळ महाराजांचं जेव्हा मिथुनेतून आणि कर्केतून गोचर चालू होतं त्यावेळेला लोक निर्णय घेताना एवढा ठामपणा नव्हता किंवा घेतलेला निर्णय बदलणं किंवा घेतलेल्या निर्णयावरती ठाम न राहणं किंवा ठाम निर्णयापर्यंत न पोहोचणं या गोष्टी घडत होत्या. त्या आता घडतील. लोक घेताना निर्णय ठाम घेतील, म्हणजे हो तर हो किंवा नाही तर नाही. ओके, हे एक परिणाम होईल. त्यानंतर नेतृत्व गुण वाढीला लागतील. आता नेतृत्व गुण म्हणजे कसं, रवीची रास राजाची सिंह राशी, त्यानंतर मंगळ महाराज हे पराक्रमाचे किंवा सेनापती म्हणतात त्यांना, त्याचे कारक आणि केतू महाराज. त्यामुळे नेतृत्व गुण वाढतील, नेतृत्वाच्या नवनवीन संधी उपलब्ध होतील किंवा मिळतील. आणि आपण काय म्हणतो त्याला की हा परिणाम मुख्यत्वे जाणवेल कुठं, तर ते व्यवसाय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये नवनवीन प्रकारचे नेतृत्व उभे राहतील, पुढे येतील, स्वतःहून नेतृत्व स्वीकारायचा प्रयत्न करतील किंवा होईल. आता आमचा आणखीन एक दुसरी बाजू कुठं, स्पर्धात्मकता. आता मंगळ हा स्वतः कॉम्पिटिशनचा किंवा आपण काय म्हणतो पराक्रमाचा कारक आहे. पराक्रम करायचा म्हणजे कॉम्पिटिशन झाला की पराक्रम दिसणार कसा, बरोबर ना. त्यामुळं स्पर्धात्मकता वाढेल. त्यानंतर स्पर्धा परीक्षेसाठी हा काळ उत्तम आहे, खेळाडू खेळासाठी हा काळ उत्तम आहे. आणि व्यवसाय जिथे एक आपण म्हणतो ना हेल्दी कॉम्पिटिशन असते, हेल्दी कॉम्पिटिशन, तर त्याकरता हा कालावधी अतिशय चांगला आहे. शारीरिक ऊर्जा वाढेल, म्हणजे जे फिटनेस फ्रीक लोक आहेत त्यांच्याकरता हा कालावधी अतिशय उत्कृष्ट आहे. या पुढच्या बावन्न दिवसामध्ये लोकांचा फिटनेसचा अवेअरनेस वाढणं किंवा फिटनेस विषयी जास्तीत जास्त जागरूक राहून फिटनेस करण्याकरता प्रयत्न करणं, म्हणजे आपण म्हणतो ना जिम वगैरे जॉईन करणं वगैरे, असे प्रकार घडतील. क्रीडा क्षेत्रातील लोकांना सुद्धा याचा परिणाम चांगला लाभ मिळेल, फायदा होईल. आता याचे नकारात्मक परिणाम का होतील, तर हे तिघचे तिघं अग्नितत्व आहेत आणि उग्र स्वरूपाचे आहेत, त्यामुळं एक प्रकारचं ॲक्शन, रिॲक्शन किंवा कृती ही अति उत्साही, उत्तेजित प्रकारची असेल. त्यामुळे लहान सहान गोष्टीवरून राग येणं, तू माझ्याकडे का रे खुन्नसनी बघतोय, माझ्याकडे का बघतोय वगैरे जे आपण जाता जाता रस्त्यात ऐकतो ना शब्द, त्यांची वाढ व्हायची शक्यता आहे. किंवा छोट्याशे बोलण्यावरून हर्ट होणं किंवा शब्द आपण म्हणतो ना, तू मला असं बोलायला नव्हतं किंवा तू असं बोलशील याची मला अपेक्षा नव्हती, या ज्या छोटे छोटे बोलणं किंवा छोटे छोटे एक्सचेंज असतात आपले, ते होणं, या छोट्या छोट्या गोष्टीतनं आपल्याला राग येण्याची शक्यता जास्त आहे. वादविवाद, आता लक्षात ठेवा, छोट्या का बघतोय खुन्नसनी म्हणलं की वादविवाद होणार, बरोबर ना, तर त्यामुळे ह्या गोष्टी वाढतील, वादविवाद वाढेल. अहंकार, तिघच्या तिघ जेव्हा अग्नितत्वाचे आहेत आणि ते एका ठिकाणी त्यांची शक्ती एकवटलेली आहे, त्यामुळं प्रत्येकाचा आत्मविश्वास काय हाय लेवलला गेलेला असेल, मी शहाणा का तू शहाणा, तुझ्यापेक्षा मी शहाणा, ह्या गोष्टी, त्यामुळं अहंकार वाढीला लागेल. त्याचा परिणाम काय होईल की जोडीदार, मग ते कुटुंब असेल किंवा कामाच्या ठिकाणी असेल, पार्टनर असेल किंवा लाईफ पार्टनर असेल, कुटुंबाचे सहकारी असतील, सदस्य असतील, कामाच्या ठिकाणचे सहकारी असतील, यांच्याशी मतभेद होऊ शकतात. किंवा अहंकाराचा तुझा तुझा इगो माझा इगो वगैरे वगैरे तो जो प्रकार आहे ते, त्यामुळे वादविवाद व्हायची शक्यता आहे. त्याचबरोबर मंगळ हा ऊर्जेचा जरी कारक असला तर तो चलित ऊर्जा आहे, त्यामुळे चलित ऊर्जा म्हणजे वाहन आजच्या काळातले, मग ते दुचाकीचं असेल, चार चाकी असेल, तर वाहन चालवताना शक्यतो काळजीपूर्वक चालवा. आपलं काही म्हणजे जे स्पीड लिमिट सांगितलेलं असतं, त्यांनी ठरवून दिलेलं असतं टार्गेट स्पीड लिमिट, ते क्रॉस करू नका. आणि प्रवास करतानाच सर्व प्रकारचे प्रवास करताना, मग ते चार चाकी असेल, दुचाकी असेल, स्वतःचं वाहन असेल, सार्वजनिक वाहन असेल, सायकल असेल, ते प्रवास करताना काळजी घ्यायची. उष्णतेशी संबंधित त्रास होऊ शकतात, मग त्यामध्ये रक्तदाब आहे वाढणं, डोकेदुखी वाढणं किंवा त्वचा विकार होऊ शकतो, हे करतो. आणि यात आणखीन एक त्याचा साईड इफेक्ट काय होणार आहे या तिघांचाही, तर ते एक प्रकारचे अचानक खर्च वाढणं. मग उगाचच मोठमोठे निर्णय घेऊन आर्थिक नियोजन न करता, किंवा आपण काय म्हणतो ना त्याला की त्याचं बजेट न बनवता काही खर्च जे करतो आपण, छोटा खर्चात भागेल, पण तो नेमकं ते मोठ्या खर्चात रूपांतर होतं त्याचं आणि ते नंतर आपल्या आवाक्याच्या बाहेर जातं आणि आर्थिक नुकसान व्हायची शक्यता आहे. त्यामुळं कुठलंही काम करताना किंवा कुठल्याही बाबतीत खर्च करताना आधी आपलं बजेट किती आहे, गरज किती आहे आणि ते अचानक काही त्यात खर्च वाढणार नाहीत ना, हिडन चार्जेस म्हणा किंवा काही आणखीन दुसरे साईड त्याचे जे असतात ते नाहीत ना, याची खबरदारी घ्या. आता या काळामध्ये उपाय काय करायचे, तर सामान्य उपाय आहेत एकदम सगळ्यांकरता सरसकट. दर मंगळवारी हनुमान चालीसा वाचन करा. हनुमानाचं दर्शन घ्यायला दररोज जात जा. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाचं दर्शन घ्या, हनुमान चालीसा पठण करा, वाचन करा. हनुमान मंदिरामध्ये डाळ, गुळ किंवा आपण काय म्हणतो त्याला ना, फुटाणे आणि गूळ याचं दान करा. त्यानंतर लाल वस्त्र, तांब्याचे वस्तू याचं दान करा. व्यायाम करा, व्यायामाला सुरुवात करा. व्यायाम जर का करत नसाल, आता पण केला नसेल तर व्यायामाला सुरुवात करा, प्राणायाम करा, ध्यानधारणा करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा राग नियंत्रणात ठेवता येईल. लक्षात ठेवा, राग कंट्रोल करणं ह्या संपूर्ण बावन्न दिवसाच्या काळामध्ये क्रम प्राप्त आहे, त्याला दुसरा काहीही ऑप्शन नाही. कारण तुमची एनर्जी एनिवेज वाढणारच आहे, तुमची ऊर्जा वाढणारच आहे तुमच्या शरीरातली, किंवा ओव्हरऑल आपण म्हणतो ना तुमच्या अवतीभोवतीचीच एनर्जी वाढणार आहे. मग तुमची एनर्जी न वाढून कसं होईल? त्यामुळे एनर्जी वाढणार आहे. तर ध्यान धारणा करा, प्राणायाम करा, व्यायाम करा, जास्तीत जास्त अंगातून घाम गळू द्या, त्याने जेणेकरून तुम्हाला रागावरती नियंत्रण ठेवायला मदत होईल. तर मित्रांनो, हे होते मंगळ महाराजांचं गोचर भ्रमण सिंह राशीतनं जे होणार आहे सहा जून ते अठ्ठावीस जुलै, त्याचा सर्वसाधारण प्रभाव काय पडेल, त्याचे परिणाम काय होतील आणि काय काळजी घेतली पाहिजे आणि त्याच्याकरता एक सर्वसामान्य उपाय म्हणून असे सांगितलेले आहेत. हे सगळ्यांना लागू होत आहेत, कोणीही करू शकतं हे. तर राशीनुसार जर का प्रभाव पाहिजे असेल तर माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्यावरती मी सविस्तर सांगतोय प्रत्येक राशीला हे काय परिणाम देत आहेत ते. हे गोचर जे आहे ना ते एक लक्षात ठेवा, लायन मोडमध्ये काम करण्याची ताकद देणार आहे. त्याचबरोबर आपल्याला संयम आणि समजूतदारपणा ठेवणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं माझी सर्वांना हे सांगणं आहे की ह्या संपूर्ण बावन्न पन्नास बावन्न दिवसाच्या कालावधीमध्ये जितकं होता होईल तेवढं शांततेने, नम्रपणे किंवा कुठेही कुणालाही न दुखवता, गाडी चालवणं असेल किंवा बोलणं असेल किंवा एक्सचेंज ऑफ थॉट असेल किंवा एक्सचेंज ऑफ नॉलेज नॉलेज असेल, बोलताना शब्द जपून वापरा, बोलणं जपून करा, कुणी दुखावणार नाही याची खबरदारी घ्या. आणि अशा प्रकारे आपण हे जे गोचर भ्रमण होणार आहे हे शांततेत पण ती एनर्जी पॉझिटिव्ह प्रकारे कशी वापरतील याच्याकरता प्रयत्न करू शकतो. मित्रांनो, आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या सर्व मित्र परिचितांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.